हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Dearest. Dearestच्या मराठीत अर्थ प्राणप्रिय, सर्वात प्रिय, सर्वात लाडकी व्यक्ती, सर्वात महाग, किमती किंवा भारी होत आहे. Dearestला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Public transport is dearest in London. दुसरा वाक्य आहे, I always spend Diwali with my nearest and dearest. तिसरा वाक्य आहे, He is my dearest friend. चौथा वाक्य आहे, His dearest wish is to see his grandchildren again. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.